हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. मोठी निवांत बसलेली दिसते आहे ना मी, पण माझे काहीच कामं झालेले नाहीत बरं का. म्हणजे डेलीचे तर रुटीनचे कामं झाले, स्वयंपाक, भांडे, आंघोळ, कपडे लावलेत मी मशीनला आणि क्लिनिंग पण. आता क्लिनिंग काय, कारण घरभर पसारा पडलेला आहे. एरवी तर पसारा म्हटलं की मला भयंकर चिडचिड होतं, पण आता तो पसारा पाहून असं वाटतंय राहू दे स्नेहा, कारण इतका कंटाळा आलाय मला, माहीत नाही. म्हणजे कालचं जे क्लिनिंग झाली ना ती जरा अंगभर झाली असं मला जाणवतंय. आज काहीच करायची इच्छा होत नाही आहे, पण म्हणजे मेंटली मी त्या गोष्टीसाठी प्रिपेअरच होत नाही आहे. त्यामुळे इथे जरा निवांत येऊन बसले. मस्त आवाज येत आहे बघा पक्ष्यांचा, त्यानंतर थंडी थंडी हवा चाललेली आहे. म्हटलं चला थोडा वेळ इथे बसूयात, स्वतःला मेंटली फिजिकली प्रिपेअर करूयात आणि त्यानंतर कामाला सुरुवात करूयात. कारण एकदा का कामाला लागलं ना मग मला माहीत आहे इच्छा होतेच आणि एक एक दोन दोन करता करता सर्वच कामं मग पार पडतात. पण आतून जे मोटिवेशन पाहिजे ना मला ते सर्व कामं करायला, ते काही आणखी येत नाही आहे. म्हणून म्हटलं चला इथे जरा चिल करूयात. आणि आणखी एक कारण इथे बसायचं बघा, म्हणजे मी आली इथे आणि हे इथे कोलियसचं प्लांट आहे आणि याला इतकं सुंदर फुल आलेलं आहे. नंतर दाखवतेच मी तुम्हाला. कसं असतं ना, ते हाती गेला आणि पूच राहिली तसंच आहे बरं का. सर्व क्लीन झालेलं आहे, फक्त आता ते ऑनलाईन बोलवले होत्या मॅट्स, त्या कट करून लावायच्या आहेत आणि डब्बे जागच्या जागी ठेवायचे आहेत, एवढंच काम आहे. पण तरीसुद्धा इच्छा नाही होत आहे. पण चला, मला माहीत आहे आताही मलाच करायचं आहे, नंतरही मलाच करायचं आहे, उद्याही मलाच करायचं आहे. म्हणून जे आहे आता जरा मेंटली स्वतःला प्रिपेअर करते आणि पटपट जे आहे सर्व कामं आटोपते. आणि बघा या साईडनं बसलेली होती तर बघा म्हणजे कसं शूट होत होतं, आणि इकडनं बसली तर बघा काय मस्त अगदी ब्राईट लाईट आहे, त्यामुळे व्यवस्थित प्रॉपर ब्राईटनेस दिसतो आहे चेहऱ्यावरही आणि व्यवस्थित शूट होत आहे. तरीही मला कंटाळा बघा किती, अशी रेटून बसली होती तर फक्त असा हात फिरवायचाही मला कंटाळा आला होता. आणि इतका कंटाळा येत असताना मी कामं कशी करू हे मला कळत नाही आहे. पण चला, देवपूजा राहिलेली आहे, सुरुवात देवपूजेपासून करते. आणि नाही राहू दे, देवपूजा राहूच देते. मला असं वाटतंय भांडे लावून झाल्यावर देवही क्लीन करते आणि देवाचे भांडेही क्लीन करते, फ्रीजही क्लीन करायचं आहे. एवढे 2-3 कामं झालेत की मग माझं किचन म्हणजे झालंच क्लीन.
म्हणजे किचनचं एकही काम मग माझं राहत नाही. आणि I think आता पाऊस गेला ना, गेला, कारण 3-4 दिवस झाले पावसाने काही हजेरी लावली नाही. सो इथे बघा रेनकोट आहेत, छत्र्या आहेत, ते सर्वही मला पॅक करायचं आहे आणि स्वेटर्स काढायचे आहेत, पण ते काम उद्या करेल मी. म्हणजे उद्या जर आज हे सर्व कामं जी प्लॅन आहेत म्हणजे देवघर, त्यानंतर फ्रीज, हे सर्व जर आज झालं की उद्या मग काढते बेडरूम. एवढं मला आवरायचं आहे पटपटपट या 2-3 दिवसात, कारण त्यानंतर येतो माझा प्रॉब्लेम. मग प्रॉब्लेमचे 4 दिवस माझ्याने काही होणार नाही, म्हणजे 2 दिवस काही होत नाही, पण तरी प्रॉब्लेममध्ये ना म्हणजे मी करायलाच पाहत नाही जास्तीचे कामं, कारण विनाकारण जास्तीचं एक्झर्शन होतं आणि त्याचे परिणाम ना आज उद्या आपल्या बॉडीवर दिसतातच. सो त्यामुळे म्हणून प्रॉब्लेम येण्याआधी तरी माझं क्लिनिंग तेवढं कंप्लीट झालं ना की मग झालं. चला मग आता बडबड बडबड बंद करते. तुमच्यासोबत बोलायला बसले की मला काय बोलतच राहावं असं वाटतं, पण कामही राहतात मग बाकी. सो आता कामं करते. आणि हो, हे फूल दाखवते तुम्हाला. बघा इथे ना 2 कोलियस आहे, हे रेड आणि हे इथे पिंक आहे. याहीपेक्षा मोठं कोलियस माझं गार्डनमध्ये आहे, पण फक्त उन्हाचा फरक बघा, इथे भरपूर ऊन येतं, त्यामुळे इथे बघा हे एक फूल आलेलं आहे, शिवाय 1 2 3 ही फुलंसुद्धा आता 1-2 दिवसात उमलतील. आणि इतकं सुंदर फूल आहे ना हे. आणि गार्डनमधलं कोलियसचं प्लांट याच्या दुप्पट तिप्पट मोठं आहे, पण त्याला फूल नाही, काही नाही, काही नाही. काय करणार बिचाऱ्याला, तेवढं पाहिजे तेवढं ऊनच मिळत नाही. बरं चला, जास्वंदालाही भरपूर कळ्या आहेत, पण पुरेसं ऊन नाही मिळत आहे, त्यामुळे त्याही पटपटपट काही उमलतच नाही आहेत. पण I hope या 2-3 दिवसात त्या मस्त उमलतील.
आणि मलाही वाटलं आता की इतक्या उत्साहाने मी उठली तर सरळ किचनमध्ये जाऊन कामं करेल. सो तिथे न जाता मी इथे आलेली आहे गार्डनमध्ये. आणि इथे ना या पोपटाची आणि कबुतराची केव्हाची भांडणं चाललेली आहे आणि मी ते ऑब्झर्व करते आहे. हा पोपट न जातो आणि त्या कबुतराला डिचवून येतो आणि तो मात्र इतका फळफळ करतो, त्याच्या मागे लागतो. म्हणजे बघा काही लोकही आपल्या आयुष्यात असेच असतात की बारीक चिमटा घेतात आणि मस्त शांततेत बसतात. मग आपण मात्र चिडचिड करतो, आरडाओरड करतो, भांडणं करतो आणि मग सर्व लोकांना काय वाटतं की चुकी आपलीच आहे, पण ज्याने जाणून बुजून खोळ काढलेली असते तो मात्र कोणालाच दिसत नाही आणि बोलणाऱ्याचं तोंड दिसतं. बरं.
सो चला, झाली मी मेंटली प्रिपेअर फायनली कामं करण्यासाठी. आणि हां, हीच ती मॅट आहे. आणि 1-2 महिने झाले तिला बोलवून, बिचारी वाटच बघत असेल कधी मला यूज करते स्नेहा.
आणि फायनली आज इजचा मुहूर्तही निघणार आहे. आणि त्यामुळेच माहिती आहे का, काल जर ही मॅट नसती, पेपर अंथरायचे असते ना, तर पटपटपट पेपर अंथरून मी डबे ठेवूनही दिले असते. पण ही मॅट अगदी प्रॉपर कट व्हायला पाहिजे, तुमच्यासोबत शेअरही करता आलं पाहिजे, कारण रात्रही बरीच झालती क्लीन करता करता आणि त्यामुळे कंटाळाच केला. म्हटलं जाऊ दे, उद्या मस्त व्यवस्थित प्रॉपर कट वगैरे करू, कारण घाई गडबडीत मग आणखी इकडे तिकडे कट केल्या जाते आणि विनाकारण वेस्ट पण होते. सो म्हणून. आणि तसं तर पसारा तर भरपूर आहे बघा खाली, आणि यातला ना जास्तीत जास्त पसारा हा गॅसच्या ओट्याच्या खालचा आहे. आणि मला असं वाटतं की आधी जर का मी हे सर्व जर म्हणजे सेट करून घेतलं ना, तर ही रॅक मी आरामात सेट करू शकते, पण ते करता करता भरपूर वेळ होतो. पण होणार काय, म्हणजे ही कमी जास्त पडू शकते. आणि मला सर्वात जास्त महत्त्वाचं आहे ही जी कडप्यांची रॅक आहे ती कव्हर करणं. सो त्यामुळे आधी म्हटलं ती व्यवस्थित सेट झाली का त्यानंतर मग या रॅकसाठी पण व्यवस्थित कट करते. जी स्टीलची रॅक आहे तिच्यासाठी तिथे कमीच लागतं, पण तरी तिथेही आधी हे लावावं आणि त्यानंतर उरलं सुरलं जे आहे गॅसच्या ओट्याच्या खाली लावावं, असं जे आहे माझं प्लॅनिंग आहे. सो चला आता भरपूर बडबड झाली, कारण हा पसारा पाहून पाहून माझं डोकं दुखायला लागलंय आता. चला मस्त माप घ्यायचं आहे, कट करायचं आहे, भरपूर गोष्टी आहेत. पण त्याआधी सर्वात आधी ना हे डबे फिलअप करते, म्हणजे तेवढा तरी तो एक पसारा कमी होईल. पटपट जे आहे डबे भरायचे आहेत. आणि आता मी काय करणार आहे बघा, काय होतं आपण जेव्हा केव्हा साठवणीचे पदार्थ साठवतो ना डब्यांमध्ये, स्पेशली स्टीलच्या डब्यांमध्ये, सो त्याला ना काळे काळे डाग पडतात, ते गंजतं एक प्रकारे I think. So आणि माहिती आहे का, जिथे काळा डाग आहे ना काही दिवसांनी तिथेच त्याला ना छिद्र वगैरेही पडायची भीती असते. आणि होतं असं मी अनुभवलेलं आहे, माझ्या एका डब्याला तसंच झालं. सो त्याचं शेवटी मी प्लांटर बनवलं. सो आता हे डब्बे म्हणजे त्याला छिद्र वगैरे पडू नयेत यासाठी मी काय करत असते, या डब्याच्या बुडाशी पेपर ठेवत असते. पण आता मी काय विचार केला, सो आता मी विचार करते आहे का पेपर तर तसे माझ्याकडे इतके सफिशियंट नाहीच आहेत. जे काही साहित्य होतं या डब्यांमधलं मी अशा प्रकारे जे आहे कपड्यांच्या बॅग्समध्ये काढून घेतलेच होते. सो आता विचार करते आहे की हे असेच्या असेच यामध्ये ठेवते, त्यामुळे काय होईल, म्हणजे खरं तर हे डबे कशाने खराब होतात, या साठवणीच्या पदार्थांमध्ये जे मीठ असतं ना त्यामुळे हे डबे गंजतात. सो डायरेक्ट या डब्याशी ना या पदार्थांचा कॉन्टॅक्ट येणार नाही, त्यामुळे डबे तर सेफ राहतीलच. शिवाय आणखी एक फायदा होतो बघा, जेव्हा केव्हा डबे डायरेक्टली आपल्याला क्लीन करायचे असतात ना, सो डायरेक्टली आपण अशा प्रकारे ह्या बॅक साईडला काढू शकतो आणि डबे आपले क्लीन करू शकतो. आणि हे एक रिझन होतं बघा, जे वरचा रो होता ना ते वरचे जे काही डबे होते कालच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघितलं भयंकर घाण झालेले होते वरचे झाकणं त्याचे. सो बघून मलाच कसं तरी झालं.
आणि हेच कारण आहे की यामध्ये साहित्य असतं साठवणीचं, ते काही पटकन संपत नाही आणि ते डबे काही घासल्या जात नाहीत. म्हणून आता विचार करते की हे असंच्या असं जे आहे त्या डब्यांमध्ये ठेवते, जेणेकरून डबेही माझे चांगले राहतील आणि जेव्हा केव्हा मला हे डबे क्लीन करायचे असतील तेव्हा मग मी डायरेक्टली हे असंच्या असं काढून डबे क्लीन करू शकेल. सो छान आयडिया आहे. तुम्ही आता क्लिनिंग करत असाल, झालेली असेल बहुतेक तुमची, पण करणार असाल तर ही टिप ना नक्कीच यूज करून बघा. खूप मोठं काम कमी होईल आणि डबेही खूप छान राहतील तुमचे. बरं चला आता पटपटपट जे आहे यात काय होतं, तांदूळ. हा रेशनचा तांदूळ आहे आणि भरपूर आहे माझ्याकडे. नाही रेशनचा नाही, हा डेली यूजचा तांदूळ आहे. बरं चला आता पटपट सर्व व्यवस्थित जे आहे होतं त्या डब्यांमध्ये पुन्हा रिस्टोअर करणं पण एक चॅलेंजच आहे बरं का. खूप शोधून शोधून आता मला विचार करून हे काम करावं लागणार आहे.
बरं चला, डबे वगैरे झाले माझे फिलअप करून आणि आता मला ते लायनर जे आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत आणि त्यासाठीच मी व्यवस्थित मोजमाप घेते आहे. कसं आहे म्हणजे एकतर ते महाग आहेत आणि पुन्हा पुन्हा आपण बोलवू शकत नाही, सो त्यामुळे आहे तेवढेच मला व्यवस्थित प्रॉपर यूज करायचे आहेत. त्यामुळे अगदी तंतोतंत त्यांना मी कट वगैरे करणार आहे, म्हणजे थोडंसंही माझे वेस्ट जायला नको, म्हणजे वेळ जास्तीचा लागला तर चालेल, पण हे तंतोतंत कापल्या गेल्या पाहिजे. बघा कमी जरी पडलं ना तर ते छान दिसत नाही, जास्त जरी कट केल्या गेलं तर ते छान दिसत नाही, शिवाय वेस्टही होतं. सो अशा प्रकारे अगदी तंतोतंत माप घेऊन मी जे आहे सर्वात आधी जी माझी कडप्यांची रॅक आहे त्यासाठी 4 शीट ह्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि म्हणजे मी असं ठरवलं की आधी हीच रॅक व्यवस्थित सेट करते, त्यानंतर मग स्टीलची, त्यानंतर म्हणजे स्टेप बाय स्टेप, म्हणजे मला कामांचं प्रेशरही येणार नाही. आणि एक गोष्ट जरी सेट झाली ना की आपल्याला असं वाटतं हां एक काम आपलं झालं, त्यासाठीसुद्धा. आणि यावेळेस ना डब्यांचा सिक्वेन्स जरा चेंज केलेला आहे. वरून सेकंड रोमध्ये जे लॉकवाले डबे आहेत ना ते खरं तर आधी वरच्या रोमध्ये होते, पण होतं काय तिथं भरपूर धूर साचते, कारण वर त्याला असं काही छप्पर नसतं म्हणून. आणि हे डबे आणि त्यांचे झाकणं ना अटॅच आहेत, त्यामुळे क्लीन करायलाही भारी जातात. आणि म्हणून आता मी सेकंड रोमध्ये ठेवले, म्हणजे वेळोवेळी क्लीनही होतील आणि जास्त घाणही होणार नाही. बरं चला, अशा प्रकारे जे आहे माझी ही रॅक सेट करून झालेली आहे. आणि त्यानंतर या स्टीलच्या रॅकमध्ये सुद्धा हेच शेल्फ लायनर अंथरलेत मी. आणि चला आता इथे पण पटपटपट जे आहे सर्व भांडे रचून घेते. काल मला असं वाटलं की माझं एकूण एक भांडं घासून झालं, पण आज बघितलं तर हे भरपूर जे आहेत भांडे घासायचे होते. काही नाही, फक्त काही 3-4 प्लास्टिकच्या बास्केट होत्या, त्या वॉश करून वाळायला ठेवल्यात. आणि हा जो गंज किंवा हे पातेले दिसत आहेत ना, खरं तर हे दिवाळीसाठी यूज होणारच आहेत. सो तेव्हा आपण पुन्हा विस्तळून घेतोच, म्हटलं तेव्हाच घासूयात, पण म्हटलं जाऊ दे आता आहे वेळ तर घासूनच घेऊ. आणि आता सर्वात शेवटचं भांडं ते म्हणजे हे भांड्यांचं टोपलं. बऱ्याचदा इग्नोर होतं, पण आज लक्षात होतं माझ्या आणि तेही व्यवस्थित घासून घेतलं.
आणि चला आता पटपट जे आहे उरले सुरले कामं करते. ही कांदा लसूण ठेवायची बास्केटही काल क्लीन केली होती. सो ना कांदा लसूण ठेवण्याआधी मी पेपर ठेवत असते, त्यामुळे त्याची टरफलं वगैरे खाली पडत नाहीत, कारण याला तुम्हाला दिसत आहेत बरेच छिद्र आहेत आणि त्यामुळे मेस होतंच. सो ती सेट केली. त्यानंतर हे दोन बॉक्स आहेत माझ्याकडे, छान प्लास्टिक जरी असलं ना पण खूप छान क्वालिटीचे आहेत. सो त्यामध्ये ना मी सर्व मसाले, तिखट, हळद वगैरे ठेवत असते. सो तेही आता व्यवस्थित ठेवून देते. आणि असे छोटे मोठे भरपूर कामं असतात बघा, म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की फक्त हे सामान वगैरे लावायला माझा आजचा पूर्ण दिवस जाईल. मला काय वाटलं ठीक आहे ना, पटपट लायनर कट करू आणि जागच्या जागी तर वस्तू ठेवायच्या आहेत. पण करता करता खरंच कळलं, बापरे, म्हणजे आपण म्हणतो की फक्त आपण भांडे घासले म्हणजे झालं नाही हं किचनचं काम, त्यानंतरही बरीचशी कामं असतात. आणि किचन क्लीन करायला कितीही म्हणा तुम्ही, कितीही म्हणा, 2 ते 3 दिवस लागतातच लागतात. कितीही बाई हुशार असली, किती किंवा कितीही कामांमध्ये चपळ असली तरी हे 2 ते 3 दिवस किचनला द्यावेच लागतात. आणि जरा माझ्यासारखी असली की मग जरा जास्तच दिवस लागतात. कसे बघा, आधी मी या रॅकमध्ये पेपर ठेवलेत, त्यानंतर हे सर्व डबे ठेवून गॅसच्या ओट्याखाली ठेवून दिल्यानंतर लक्षात आलं की नको स्नेहा, पुन्हा तेच पेपर आहे म्हटलं कॉक्रोच येणार, पुन्हा ते पेपर काढून फेकले. तिथे हे लायनर पुन्हा कट करून ठेवलेत आणि पुन्हा म्हणजे असे पुन्हा पुन्हा जे कामं जे आहेत ते मी केलेले आहेत. बरं चला आता ही रॅक मध्ये होत्या प्लास्टिकच्या सीट मी ठेवलेल्या, सो त्याही काढून टाकल्या. इथेही हे शेल्फ लायनरच मी टाकते आहे, कारण इतके आवडलेत ना मला. आणि मला असं वाटतं हे मला क्लीन करायलाही इझी जाईल, कारण ना ज्या प्लॅस्टिकच्या सीट असतात ना त्या कडकवाल्या त्या टाकल्या होत्या ना, सो एक दोनदा ना स्वच्छ करताना ते माझ्या नखात टुचल्या होत्या आणि ते मला आत्ता आठवलं, म्हणून जे आहे आता मी हेच लायनर तिथेही अंतरलं. खरंच किती कामं असतात ना, एक एक दोन दोन करता करता म्हणजे असं झालं आहे माझं आता की करू का नको. सकाळी तर मी खूप ठरवलं होतं का 1 ते 1.5 तासात <coughs> आई गं माझी किचन सेट होऊन जाईल, त्यानंतर फ्रीज क्लीन करेल, त्यानंतर देवघर करेल. इतकी मोठी प्लॅनिंग होती आज माझी. पण हे किचन सेट करता करताच दुपार उलटून गेलेली आहे बघा. आणि अजूनही म्हणजे मला असं वाटलं झाली किचन सेट, तर बेडरूममध्ये गेली तर लक्षात आलं अरे, कारण हे जे सर्व किचन डेकोरच्या वस्तू होत्या ना मी बेडरूममध्ये एका टेबलवर नेऊन ठेवल्या होत्या, सो ते दिसलं आणि आता ते घेऊन आली, ते वॉश करायचे आहेत. पण एक गोष्ट खूप छान केली मी, या सर्वांना ना ऑइल पेंट दिला, त्यामुळे असं डायरेक्ट मी नळाखाली त्यांना वॉश करू शकते. आणि कपड्याने पुसलं की कसं होतं, प्रत्येक छोटी मोठी गोष्ट क्लीन नाही होत, पण अशी डायरेक्ट नळाखाली धरली का सर्व छोट्या मोठ्या गोष्टी क्लीन होतात. तेवढं तरी एक काम माझं मग इथे वाचतं.
चला फायनली जे आहे किचन अगदी व्यवस्थित आणि तेही माझ्या मनासारखं सेट झालेलं आहे. म्हणजे काय वाटतं आपल्याला का क्लिनिंगला, भांडे घासायला वगैरे वगैरेच भरपूर वेळ लागतो, पण बघा ना आजचा माझा दिवसही आता जवळपास 5 वाजलेत आणि आजचा पूर्ण दिवस फक्त किचन सेट करण्यामध्ये गेलेला आहे. पण एक गोष्ट छान झाली, सेफ लायनरमुळे ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता कॉक्रोचची तेवढी भीती नाही. बघा पेपर यूज केले आपण की पेपरमुळे कार्डबोर्डमुळे काय होतं, घरात कॉक्रोच येतातच येतात. सो आता ते एक टेन्शन गेलं. पुन्हा पेपर नेहमी नेहमी फाटायचे बघा, साधा डब्बा उडला, गंज उडला ना तर पेपर सोबत यायचे आणि फाटायचे सुद्धा. सो 15 दिवसातून मला पेपर चेंज करावे लागायचं, तेही काम माझं म्हणजे आता कमी झालेलं आहे. पण हां, एक काम वाढलेलं आहे, कारण जेव्हा केव्हा मी क्लिनिंग करेल तेव्हा हे शेल्फ लायनर जे आहे ते मला क्लीन करावे लागतील, तेवढं एक काम वाढलं. पण ठीक आहे, त्या एक काम जरी वाढलेलं असलं तरी माझे भरपूर कामं कमी झालेले आहेत आणि दिसायला तर भयंकर सुंदर दिसत आहे, अगदी माझ्या मनासारखं झालं किचन. आणि यावेळेस मी काय केलं, ज्या काही म्हणजे विनाकारणच्या वस्तू वर ठेवलेल्या होत्या ना त्या सर्व वस्तू मी टाकीमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. म्हणजे त्या कामाच्याच आहेत, पण महिन्यातून 2 महिन्यातून कधीतरी ते यूज होत असतात. सो त्या भरपूर वस्तूंचा पसारा मी कमी केला आणि बऱ्यापैकी किचन सुटसुटीत ठेवण्याचा जो आहे प्रयत्न केलेला आहे. चला आता भरपूर दमल्यासारखं होत आहे आणि क्लिनिंग करता करता आज मला कॉफी पण सापडली. आमच्याकडे कॉफी कोणी पित नाही, पण एक सॅचे आणलं असेल कधीतरी, सो ते आहे. सो मस्त आता कॉफी बनवते.
आपल्या मिडल क्लास फॅमिलीमधला हा नेहमीचा सीन, म्हणजे कोणतीही गोष्ट जरी संपलेली असली तरी अशी फाडून फाडून त्यात असेल नसेल ते सर्व यूज करायची आपली सवय. बरं चला, भरपूर दिवसानंतर मस्त कॉफी बनवलेली आहे आणि आम्ही दोघी मायलेकी आता ते मस्त एन्जॉय करतो. आणि हो चला, जाता जाता किचनचा फायनल लुक शेअर करायचा बाकी आहे, तोही शेअर करते. आणि चला मग कशी दिसते माझी किचन हे मला नक्की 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 कमेंट करून सांगा. भरपूर मेहनत लागली पण इतकी सुंदर दिसते ना आता, काश अशीच ही नेहमी राहिली पाहिजे. पण काही नाही, 8-10 दिवस झाले की पुन्हा जे आहेत किचनची कामं येतातच, तुम्हालाही माहीत आहे. पण चला या छान अशा किचनसोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.